नमस्कार, अमूल्य राजवाडकर फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मी अर्थातच अमूल्य राजवाडकर आणि आज आपण चाललो आहोत इगतपुरीजवळच्या पट्टा आणि बिटनगड किल्ल्यावर trekking साठी. तर ही जी समोर बस उभी आहे त्या बसने आज रात्री आम्ही प्रवास करणार आहोत आणि उद्या सकाळी इगतपुरीला पोहोचणार आहोत. तर आता आम्ही एका पेट्रोल पंपला थांबलो आहे. वाजले रात्रीचा 1:30 वाजला आहे. थोडंसं विश्रांती घ्यायला थांबलेलो, फ्रेश व्हायला वगैरे. सकाळी 3:30-4पर्यंत पोहोचू इगतपुरीला. तर आता सकाळचे 4:30 वाजले आहेत आणि आम्ही बिटनवाडी गावात पोचलो आहोत. नमस्कार, शुभ सकाळ. आता वाजलेत सकाळचे 6:45. आम्ही आहोत बिटनवाडी गावामध्ये. ते 4 वाजता सकाळी पोचलेलो. बसमध्ये थोडा वेळ बसमध्ये झोप काढली आणि आता बिटनगड किल्ल्याकडे निघालो होतो आम्ही. हा माझ्या समोर जो किल्ला दिसतोय ना तोच बिटनगड किल्ला आहे. आणि बिटनवाडीत ना बिटनगड किल्ल्याकडे जायला हा असा छोटासा रस्ता आहे. आता तिकडे ते जे गावातलं वळण होतं एक, तिकडे बस आमची वळली नाही म्हणून आम्ही बस तिकडेच सोडली. हा जो मोबाईल टॉवर दिसतोय ना समोर, हा तिकडे बिटनवाडी गाव आहे. इकडे खाली एक धरण आहे. या धरणाचं नाव आता मला लक्षात नाही आहे, पण मी लिहितो खाली नंतर. आणि धरणाच्या मागे बघा कशी धुक्याची चादर पसरली आहे मस्त. आता मी जसं तुम्हाला दाखवलं तिकडे की धुक्याची चादर पसरली आहे तिकडे. तर आम्ही जेव्हा पण हिवाळ्यातला ट्रेक असतो ना आणि आम्ही रात्री मुंबईवरून निघतो आणि सकाळी पायथ्याच्या गावात पोचतो, तेव्हा आम्हाला असं निसर्गरम्य नजारा बघायला मिळतोच मिळतो. त्यामुळे हिवाळ्यातले ट्रेक्स हे ओव्हरनाईट करावे, म्हणजे रात्री मुंबईवरून निघायचं आणि सकाळी पोचायचं. तर सकाळी उजाडल्यावरचं जे दृश्य असतं ना, काय सांगू.
अजून जरासं पुढे चालत आल्यावर आपल्याला बिटनवाडी गावामागच्या टेकडीवरच्या या पवनचक्क्याही इथून दिसत आहेत आणि तो मोबाईल टॉवर. आता तिकडे पाठीमागेच तो बैलगाडीचा रस्ता संपला आणि ही एक पाऊलवाट चालू झाली आहे. आणि इकडे एक छोटंसं मंदिर दिसतंय आपल्याला डाव्या बाजूला आणि इकडून हा रस्ता गडावर गेला सरळ. आणि हो, या बाजूला एक छोटंसं घर सुद्धा आहे. आता सकाळचे 7:30 वाजले आहेत. आमचा 50% बिटनगडचा ट्रेक झालेला आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता आजूबाजूचा परिसर. ही धुक्यांची चादर असं मी माझ्या मगाशी बोललेलो, ती बघा तिथे किती सुंदर दिसते. आणि त्या पलीकडे जी पर्वत. आणि हो, या ठिकाणून बघा बिटनगडचा शेवटचा टप्पा बघा कसा दिसतो. इकडे त्या कातळात कोरलेल्या दगडी पायऱ्यात वाटतं. आमचा अर्धा ग्रुप चढतोय तो पायऱ्या बघा. आणि त्याच पायऱ्यांभोवती ते लोखंडाचे रेलिंग लावलेले आहेत. बिटनगड किल्ल्याच्या पायथ्यालाच गावकऱ्यांची शेती आहे इकडे मस्त. आणि एरियल व्ह्यू मधनं बघा कशी दिसत आहे ती शेतं. किंवा इथे अजून आहेत. आणि हा तो रस्ता जिथनं आम्ही आलो बिटनवाडीतून. हे इकडेच ही रेलिंगची वाट चालू झाली आहे बरोबर.
हे बघा, आणि इथे कातळात कोरलेल्या पायऱ्या सुद्धा आहेत. आणि हा बिटनगड किल्ल्याचा शेवटचा टप्पा. बिटनगडाच्या शेवटच्या टप्प्यातल्या कातळकोरीव पायऱ्यांचा पहिला टप्पा पार केल्यावर इकडे वर जायची वाट आणि इकडे एक गुहा आहे. या गुहेत काय आहे ते बघूया आपण. छोटीशीच गुहा होती ही. मला वाटतं जर का कोणाला रात्रीचा मुक्काम करायचा असेल तर या गुहेत करू शकतो. इकडे चूल पेटवायची आणि छोटासा ग्रुप असेल तर मग आरामात राहू शकतो त्या गुहेमध्ये. तर हा किल्ला म्हणजे या किल्ल्यावरून कळसूबाई आणि इगतपुरी, राजूर हा सगळा भाग आहे ना, या सगळ्या भागावर आरामात लक्ष ठेवता येतं. आता तुम्हाला मी मगाशी दाखवलं, इकडे आजूबाजूला सगळे किल्ले दिसतात, समोरची पर्वतरांग दिसते वगैरे. तर पूर्वीच्या काळात इथे टेहळणी बुरुज म्हणून या किल्ल्याचा वापर केला जात असावा. छोटासाच किल्ला आहे हा. तो आत्ता आपल्याला छोटा वाटतोय का, कारण बिटनवाडीपर्यंत गाडीचा रस्ता आहे. <clears throat> त्याच्या पुढे आपल्याला फक्त डोंगराचा भाग चढायचा आहे. नाहीतर पूर्वीच्या काळी आपल्याला हे बघा, तिकडे बिटनवाडी गाव आहे बरोबर, हा अख्खा डोंगर आहे. तर पूर्वीच्या काळी trekking चं म्हणजे हा रस्ता होण्याच्या पूर्वी trekking म्हणजे काय, तर तिकडे खाली त्या गावातनं असं चढत चढत वर या, तर तेव्हा तो ट्रेक मोठा होता. पण आता काय झालं, आता रस्ता झाल्यामुळे ट्रेक छोटा झाला आहे आपला. इकडे ही पायथ्याची वस्ती आहे, इथपर्यंत गाडी रस्ता आहे, त्यामुळे हा ट्रेक छोटा झाला आहे. आणि इथे ही दोन पाण्याची कुंड दिसतात मला. त्यातलं पाणी काय पिण्यायोग्य वाटत नाही, पाण्यात खूप गाळ आहे, कचरा पण टाकलाय लोकांनी. शी, आपण बघू शकतो ही जी आता दोन पाण्याची टाकी दाखवली ना तुम्हाला, त्याच्याच समोर ही एक तोफ ठेवली आहे, जुनी गंजली आहे, म्हणजे नीट सांभाळून ठेवले तरी पण. आणि हा अजून एक म्हणजे हा जो समोर किल्ला दिसतोय ना, तो पट्टा किल्ला आहे. आता हा बिटनगड उतरलो ना आम्ही की मग या पट्ट्या किल्ल्यावर जाणार आहोत आम्ही. हे बघा, ही ती तोफ आणि इथे ही ती दोन पाण्याची कुंड, तिकडून वाट ही आली अशी, आणि हा किल्ल्याचा माथा.
तर आता मला माझ्यासमोर सूर्य दिसतोय, म्हणजे सूर्योदय तर कधीच झाला आहे, पण तो डोंगराच्या पलीकडे होता सूर्य, त्यामुळे तो दिसत नव्हता. आणि माझ्या मागे तुम्ही बघताय ती एक छत्री बनवली आहे. आम्ही याला छत्रीच म्हणतो, म्हणजे याला त्याचं खरं नाव काय ते माहीत नाही. इथे छत्रीपोटी असं आजकाल बऱ्याचशा किल्ल्यांवर बघतो आम्ही, इथे असं निवांत बसायला जागा केली असते. इकडे आपण बसून डबा वगैरे खाऊ शकतो आपला. आणि डबा आवरून झाल्यावर सगळं कचरा गोळा करायचा आपल्यासोबत आणि मग घरी जायचं. झालं, पोचलो आता. हे फक्त एवढंच चढायचं आहे. हे इकडे खाली एक पाण्याचं कुंड आहे म्हणे, आणि त्या पाण्याच्या कुंडाकडे जायला इकडून वाट केली आहे. कदाचित तिकडून दुसरी वाटही उतरत असेल खाली त्या बाजूला. पण हा समोरचा डोंगर बघा, आणि इकडनं ह्याच्या पवनचक्की आहेत, ते जरा जास्तच मोठ्या आणि जवळ वाटतायत एकदम. तर हा आहे आमचा ग्रुप बिटनगडच्या माथ्यावरती. आता वाजले आहेत सकाळचे 8:30 वाजले आहेत आणि आता आम्ही निघतोय इकडून खाली उतरायला. तर आता आम्ही इथे नाश्ता केला आहे आमचा. भूक लागलेली त्यामुळे काय नाश्ता केला ते दाखवलं नाही मी तुम्हाला. आणि आता आम्ही निघालो आहे. बिटनगडच्या पायथ्याला होतो आम्ही. इथे मागे बिटनगड आणि तिकडे ती गुरं होती, तर दाखवली मी तुम्हाला ती. इथे घर आहे. पोटभर खाल्लं आहे आम्ही, आता निघतो. तर आता आम्ही परत बिटनवाडीत पोचलो आहोत. वाजले आहेत सकाळचे 10 वाजून 10 मिनटं आणि आमची बस इकडे मागे उभी आहे. तर आम्ही पट्टा किल्ल्यावर जाऊ.
विश्रामगड कसं जायचं? विश्रामगड हा सामने दिसतोय ना, हा हा विश्रामगड, हा तोच ना, बरोबर. अरे हाच आहे विश्रामगड. राजू, रस्ता जातो कुठून? रस्ता तुम्ही आता आला ना तिथूनच खाली उतरायचं आणि खाली टाकीकडनं जाता पुढे राईट साईडला जायचं. बोर्ड आहे का? हे बोर्ड तिथे स्टॉप आहे.
कोणाला बोलली होती की नाही?
स्टॉप आहे. ठीक आहे.
ते नारायण बोल, ते माझे सर आहे, त्यांचं नावही नारायण आहे.
तुम्ही कुठल्या गावचे? आम्ही इकडचे. इकडचेच.
गावची माणसं पण ट्रेक करतात. चालू आहे, वॉकिंग आहे. आणि तुम्ही सगळ्या
शाळा आहे.
आली की नाही?
आमच्या इथे जेवढा विंडमिल्स बांधले ना सर.
तर आता आम्ही आहोत विश्रामगड किल्ल्याच्या पायथ्याला. वाजलेत सकाळचे 11. आमची बस उभी आहे आणि तिकडे आहे ते विश्रामगड किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे.
बाहर निकल,
तर आमच्या बसवरती या माकडांनी हल्ला केलाय.
बाहर निकल गौरव.
सर गौरव भी ऐसे लग रहा है अंदर एक बंदर है.
हाँ.
भाई खोलना मत, ये अंदर आएगा.
यस, दोस्त दोस्त.
हाँ अभी अभी अभी.
हे आहे पट्टा किल्ला विश्रामगडचं मुख्य प्रवेशद्वार. इथून आम्ही आता आतमध्ये जातोय.
कधी गरम होतं जागेवर मला गरम होतं. हा होईल ना. 30 रुपये. खोपोली मध्ये तो नाही.
पनवेल साईड.
शिवकालीन शिवमंदिर घोड्यांना पाणी पाजण्यासाठी कोकणकडे लोक दरवाजाकडे खाली बंद अजून बंद आहे.
आपण आता पट्टेवाडीत आहोत ना?
तिरडे हे संगमनेरमध्ये येतं. हे संगमनेरमध्ये येतं. संगमनेर थोडा थोडा भाग आहे ना, तो कटकट दुसरीकडे झाला. वेगळा तालुका.
या वाटेने आता आम्ही असे आलो इकडे, तसे फिरून असे इकडे आलो आणि मग हा इकडे त्र्यंबक दरवाजा आहे आणि इकडे हे एक देऊळ आहे. तर आता आपण आहोत पट्टा किल्ल्यावरच्या अंबारखान्याच्या बाहेर. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता आणि त्याच्या मागे हा अंबारखाना आहे. आता आपण या अंबारखान्यात जाऊन बघूया. तर हा जो माझ्या मागे तुम्ही बघत आहात तो पट्ट्या किल्ल्याचा सर्वात शेवटचा टप्पा आहे चढायचा आणि मग तिथे मोठं पठार आहे इथे. त्या अंबारखान्यातनं पुढे आलो आम्ही, ते हत्ती हौद लागलं, त्याच्यानंतर पुढे वरती चढून आलो, नंतर हे खूप मोठं पठार लागलं आहे. आणि हा माग इकडे खालचा परिसर बघा, हे सगळं हिवाळ्यात कसं होतं सगळं रखरखीत.
आणि हा भाग बघा, हा हिरवागार आहे आणि ती शेतं आहेत तिकडे गावातल्या लोकांची. तिकडे एक जलाशय आहे आणि लांबवर सह्याद्रीची पर्वतरांग दिसते. आणि हा जो मागे पट्टा दिसतोय ना, तो कदाचित हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असेल, जो मुंबई ते नागपूरचा आहे. आणि त्याच हायवेने काल आपली बस इगतपुरीला आलेली. मी तुम्हाला बिटनगड किल्ला दाखवतो, जिकडे आपण आज सकाळी होतो. कुठे गेला? हा, इकडे कुठे गेला दिसतच ना रे. अरे यार, हा इकडे हा बीटनगड किल्ला आहे, जिकडे काल आज सकाळी आपण होतो. आता ते वातावरण क्लिअर नाही आहे, त्यामुळे दिसत नाही आहे तो, पण कॅमेऱ्यात दिसत नसेल तुम्हाला, पण मला इकडून दिसतोय. एवढा पण क्लिअर नाही आहे. जोराचा वारा सुटला इथे आणि ऊन पण खूप आहे. दुपारचा 1:15 वाजलाय. काय सांगू, बऱ्याच दिवसांनी trekking, बऱ्याच दिवसांनी म्हणजे गेल्या 15-20 दिवसांपूर्वीच अजून एक ट्रेक केलेला, म्हणजे ट्रेक केलेला भीमाशंकर, भोरगिरी, खारपूड आणि वांद्रे. भीमाशंकरच्या जंगलात ट्रेक केलेला. त्याचा पण व्हिडिओ असेल चॅनलवरती माझ्या, तो पण नक्की बघा. लँडस्केप्स तर मस्तच आहे तिकडे आजूबाजूला, बघावं तिकडे. हे येत राहावं असं trekking ला वगैरे, माणसाने असं trekking ला वगैरे येत राहावं महिन्यात ना एकदा तरी, जरासं डोकं शांत होतं, थोडासा चेंज मिळतो रोजच्या धकाधकीच्या जीवनातून. हा जो समोर किल्ला दिसतोय ना, तो औंढा किल्ला आहे. पट्ट्या किल्ल्याचा शेवटचा टप्पा फक्त चढायचा बाकी आहे. इकडे सगळे परत ते रेलिंग्स चालू झालेले आहेत. हे एवढं मोठं पठार चढून आलो मी इथे. अरे वा, पाण्याची टाकी पण आहेत तिकडे, म्हणजे आम्हाला पाणी भरायला मिळू शकतं तिकडे, जर ते पाणी पिण्यायोग्य असेल तर. कारण त्या किल्ल्याच्या सर्वात उंच माथ्यावरती एक छत्री आहे. त्या छत्रीवरचे पत्रे बघा, ते पण वाऱ्याने उडाले वाटते इथे. इकडचं खूप जास्त जोरात वारा आहे. आणि हा आजूबाजूचा नजारा तर बघा.
तर आता आम्ही पट्टा किल्ला उतरून परत खाली गावात आलो आहोत आणि आम्हाला खूप तहान लागली आहे. तर इकडे एक विहीर आहे आणि तिकडून आम्ही आमच्या पाण्याच्या बाटल्यांमध्ये पाणी भरून घेतो आहे. हा आमचा ग्रुप पिठलं भाकरी खातोय, सगळे दमले आहेत. तर हे जे समोर हॉटेल आहे, हॉटेल पट्टा किल्ला, इथे आम्ही आता जेवण केलं, आराम केला थोडासा आणि आता आम्ही परत घरी निघतो.
तो रस्ता पण डावीकडे बघ, डावीकडे. काय ते? काय माहिती, डोंगरावर कुठे नाही लागणार. आपण तिथेच वरती इथूनच नाही सर, इथून आहे.
तर आता आम्ही घरी जाताना त्या आम्ही जिथे जेवलो ना त्या हॉटेलमधल्या त्या मावशी होत्या ना, त्या बोलल्या की तुमचे टाकेद गावात हे जटायू मंदिर आहे, तिकडे जाऊन दर्शन घ्या आणि मग घरी जा. तर मग आम्ही या जटायू मंदिरात आता आलेलो, तिकडे दर्शन घेतलं आणि आता आम्ही मुंबईला निघालो. चला.
खूप
टिपा मागे.
तर मी आता हा माझा व्हिडिओ इथेच संपवतो. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.